यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर पांढरकवडा येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली.
यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यातील केळापूर येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वाई गुरुद्वारा इथं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई यांच्या प्रतिमेला हारार्पण करून करण्यात आली. यावेळी अभिवादन देखील करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राणी पुरके, वैष्णवी मोहिते, समीक्षा आडे, उन्नती भोयर, आरती टेकाम, वैष्णवी टेकाम, ओम रामपुरे, पूजा भगत, आदित्य येडमे, कल्याणी जुमनाके, सायली भगत, यश पारखी, शंकर पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षक राजू राठोड यांची उपस्थिती होती.